Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावर असलेल्या बोलठाण येथील नांदगाव पोलिसांनी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी आठवडे बाजाराच्या वेळीच गाड्या धरण्याची मोहीम सुरू केल्याने सर्वांनाच नागरिक सर्व नागरिकांना आर्थिक झळ सोसावी लागली. याबाबत सविस्तर वृत्त असे की येथील नाक्यावर गावात शिरत असताना वाहतुकीची कोंडी निर्माण होत होती. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी बोलठाण येथील आठवडी बाजार भरतो. येथील नाक्यावर वाहने उभी राहत असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. त्या अनुषंगाने नांदगाव पोलीस स्टेशनचे मनोज वाघमारे व पोलीस कर्मचारी यांनी आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी बोलठाण येथील नाक्यावर उभे राहणारे वाहनांना बंदी घातली व येणाऱ्या सर्व का मोटरसायकल अडवण्या अडवून मोटरसायकल धारकांची गाडी बाबत कागदपत्राची पडताळणी करून त्या मोटरसायकल धारकांना दंड ऑनलाईन करण्यात येणार असल्याचं समजतं. या पोलिसांच्या मोहिमेमुळे बाजारात फिरणाऱ्या वाहनांची व गावाबाहेर जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची वाहतुकीची कोंडी झालेली दिसून आली नाही. या मोहिमेमुळे नागरिकांमध्ये तर कविता सुरू आहेत, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.